नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या MS Kokani vlogger या चॅनलमध्ये. मित्रांनो, गणपतीनंतरची आपली पहिली व्हिडिओ आहे आणि व्हिडिओचं कारण असं आहे की आज birthday आहे. आमचे जे मोठे भाऊजी आहेत त्यांच्या मुलीचाच birthday आहे. तर आपण चाललोय विरारला आणि विरारला ते ग्लोबल सिटी पण एरिया आहे, तिकडे आपला birthday असणार आहे. तर एकंदरीत ही व्हिडिओ असणार आहे आपली फॅमिली ब्लॉग म्हणून व्हिडिओ असणार आहे. तर मंडळी जाऊन बघूया आपण विरारला. चला तर मंडळी जाऊन भेटूया विरारमध्येच. तर मंडळी पोहोचले आता सोसायटीमध्ये विरारला, आमच्या भाऊजींच्या इथे. या साईडला बघू शकता, समोर बघा पूर्ण चारी साईडने अशी सोसायटी आहे, बिल्डिंग आहे आणि मध्येच चारी साईडने पूर्ण सोसायटी आणि यामध्येच पूर्ण ग्राउंड आहे. इकडे पूर्ण फंक्शन होत असतात आणि आपल्या बेबीचा birthday इथे समोर होणार आहे. या साईडला स्टेज वगैरे बांधलेला आहे आतमध्ये, नंतर तुम्हाला जाऊन दाखवेनच. आणि या साईडला नवरात्री उत्सवासाठी तयारी चालली आहे. इकडे पारदादा, पारदादा का हा पारदा, आपली विंग कुठली आहे? विंगचं नाव काय? इकडे एफ विंग आहे. तू पण जात हवं पुढे पुढे. birthday आपला हॉल तयार केलेला आहे. आता आपण इकडे एंट्री मारतोय. इकडे बघू शकता आता सजावट एकदम भारी केलेली आहे. आणि या साईडला सर्व बसण्याची सुविधा इकडे.
अच्छा, हाँ हाँ, गाड़ी का रिमोट वाले रिमोट का अच्छा हुआ काम बन गया है।
इकडे आपला birthday celebration होणार आहे समोर जियाचा.
इकडे समोर आता बघू शकता बेबी डॉलचा केक आणलेला आहे आणि मागे 3-4 नावाचे केक आहेत, जिया नावाचे. या साईडला पूर्ण तयारी चालू झालेली आहे आता आणि थोड्याच वेळात आता केक कटिंग होईल. या साईडला समोर सर्व पुरुष मंडळी आणि एक साईडला सर्व लेडीज बसलेले आहेत. समोर इकडे संतोषदादा अबगुल हे सुद्धा आलेले आहेत. आणि अर्धी पब्लिक इकडे बाहेर पुरुष मंडळी उभी आहे या साईडला. नमस्कार.
या साईडला समोर बघू शकता आता सर्व फॅमिली आहे. आता थोड्याच वेळात केक कटिंग होईल.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
इकडे सर्वांना नाश्ता आणि केक वाटप चालला आहे.
Happy birthday to you. Happy
संतदादा अबगुल जे ह्या आमदारकीसाठी यावर्षी उभे राहणार आहेत, त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली होती. आणि आता बड्डेसाठी आलेले बाकी पाहुणे मंडळी आहेत, ते आता इकडे गिफ्ट देत आहेत. समोर बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
<laughs> या साईडला चिकन बिर्याणी, इकडे भाऊजी लोक सर्व वाढतायत. आणि या साईडला आहे व्हेज बिर्याणी. इकडे त्या साईडला व्हेज बिर्याणी आहे. बघू शकता सर्व लोक जेवायला बसले तिकडे. हो रे वाले, कशी झाली चिकन बिर्याणी? एकदम. इकडे पुन्हा ट्रेनचा ग्रुप आहे, इथे सर्व मित्रमंडळ.
तर मंडळी घरी आलोय, घरी येऊन थोडा फ्रेश वगैरे झालो. मंडळी आजच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाला असेल, एकंदरीत व्हिडिओ हा बड्डेचा होता, birthday celebration होतं, आपल्या जियाचा पहिला birthday होता. आणि तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितला असाल की आपल्या दापोली मंडणगड खेडचे भावी आमदार संतोषदादा अबगुल हे सुद्धा त्या बड्डेमध्ये उपस्थित झाले होते. आणि बाकी आपली सर्व इतर नातेवाईक मंडळी आणि मित्रमंडळ सर्व उपस्थित राहिले होते. तर मंडळी तुम्हाला जर आजचे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय कर.
Bye bye.